शाळेचं गेट, विद्यार्थ्यांचे आलिंगन, जुन्या शिक्षकांची भेट, सामूहिक भोजन व सेल्फी मोमेंट्स. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. 25 वर्षानंतर जुन्या आठवणींचा मनमिळाव. वाहेगाव येथील सेंट मेरी स्कूलचा गेट टुगेदर सोहळा उत्साहात संपन्न झाला. वाहेगाव येथील सेंट मेरी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सन 2000 ते 2002 बॅचचे माजी विद्यार्थी तब्बल 25 वर्षानंतर पुन्हा एकत्र जमले. दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी शाळेच्या प्रांगणात आणि नंतर स्थानिक मंगल कार्यालयात जुन्या आठवणींना उजाळा देणारा आणि शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा गेट टुगेदर सोहळा जल्लोषात पार पडला. या सोहळ्याला तत्कालीन प्राचार्य फादर विलेफेल्ड सल्डाना आणि अनेक शिक्षक उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांनी शिक्षक आणि वर्गमित्रांसोबत जुन्या आठवणींना उजाळा देत गप्पांचा फड रंगवला. या गेट टुगेदरचं विशेष आकर्षण ठरलं तर काही विद्यार्थ्यांचे प्रेरणादायी प्रवास. शिक्षकांनीही आपल्या विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल आनंद व्यक्त केला. या कार्यक्रमाचं आयोजन आणि यशस्वी नियोजन करण्यासाठी पुरुषोत्तम मनाळ, रवींद्र वालतुरे, किशोर हिवाळे, किरण गंडे, अब्बास हवलदार, ॲडव्होकेट महेंद्र राऊत, प्रतिभा दारुंटे, मनीषा वालतुरे, ज्योती गावडे यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी सामूहिक भोजनाचा आस्वाद घेतला आणि गप्पा फोटोंच्या माध्यमातून त्या क्षणांना कायमस्वरूपी साठवून ठेवले. शाळा म्हणजे केवळ शिक्षण नव्हे, तर आयुष्यभरासाठीची नाळ असते, हेच या गेट टुगेदरनं पुन्हा एकदा सिद्ध केलं. पुढील अशाच आठवणींना उजाळा देण्यासाठी बातम्यांसाठी बघत रहा GS9 Marathi. आवाज आपल्या आठवणींचा, आपल्या गोष्टींचा.
संपलं, यश संपलं त्यांचं. तर आपलं यश टिकून ठेवायचे म्हणजे जे आपल्या हृदयावर लिहित आहे, प्रेमाने आपल्या हृदयात लिहित आहे त्यांची नावं, ती नावं कधी मिटू शकत नाही. आणि मला खात्री वाटतं की माझं नाव इथे बसलेले यांच्यावर लिहून ठेवलेले आहे आणि याचा
कोरडी शेती, करपलेली पिकं, विहिरीचे तळ, शेतकऱ्यांचे हतबल चेहरे. शिंदखेड्यात पावसानं पाठ फिरवली, कोरडवाहू शेतकऱ्यांची दैनावस्था. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्याच्या मालपूर, सुराई, चुडाणे, कर्ले आणि परसोळे या भागात निसर्ग राजानं पूर्णपणे पाठ फिरवली आहे. जून महिन्यात केवळ दोनच वेळा समाधानकारक पाऊस झाला आणि त्यानंतर पावसानं अक्षरशः दांडीच मारली. या भागातील कोरडवाहू शेतकऱ्यांची पिकं मोठी झाली असली तरी आता ती करपण्याच्या मार्गावर आहेत. नदी नाले कोरडे, विहिरीचा तळ खाली, सिंचनासाठी कोणतीही सोय नाही. निसर्ग कोपला, सरकार गप्प आहे, अशी व्यथा आज या शेतकऱ्यांची आहे. शेतकरी पाण्यासाठी विहिरीत बघतायत, तोंडाला रुमाल. या भागात दुष्काळ हा काही नवीन नाही, पण यंदाचा दुष्काळ पाचवीलाच पुजलेला वाटतोय. ना कर्जमाफी, ना पावसाचं समाधान आणि वर कर्जाचा वाढता डोंगर, बँकेचे नोटीस बोर्ड. शेतकरी चिंता व्यक्त करताना शासनानं फक्त जाहिराती व घोषणा न करता जमिनीवर उतरून या कोरडवाहू भागात ठोस उपाययोजना कराव्यात, हीच शेतकऱ्यांची कळकळीची मागणी आहे. असं किती वर्ष सहन करायचं? आमचं ऐकणार कोण? शेतकरी विचारतोय. चला तर पाहूया शिंदखेडा तालुक्यातील कोरडवाहू भागाचं वास्तव अहवाल, फक्त GS9 मराठीवर. आवाज तुमचा, प्रश्न तुमचे. सोलार सिस्टीम कोरडं बोरवेल फसवणूक संदर्भातले कागद. हिंगोली प्रतिनिधी संदीप खंडारे. शेतकऱ्याला दिलासा हवा, पण इथं शेतकऱ्याचीच फसवणूक. हिंगोलीतील शेतकऱ्याला पेस डिजिटेक सोलार कंपनीनं अक्षरशः वेठीस धरलं. हिंगोली जिल्ह्यातील पिंपळखुटा येथील शेतकरी संदीप खंदारे यांच्या शेतात तब्बल 8 महिन्यांपूर्वी पेस डिजिटेक नावाच्या सोलर कंपनीनं सोलार सिस्टम बसवली. शेतकऱ्याच्या अपेक्षा होत्या की आता सिंचनासाठी सोलारच्या माध्यमातून पाणी उपलब्ध होईल, पण प्रत्यक्षात सुरू झाला छळ. या काळात तब्बल 5 वेळा मोटार बोरमध्ये टाकून काढावी लागली. कंपनीकडून वारंवार कारणं सांगण्यात आली. बोरला पाणीच नाही, आभाळ भरलेलं आहे, ऊन नाही, सिस्टम नीट नाही, तुमची बोरच निकामी आहे, अशा बहाण्यांनी शेतकऱ्याला गोंधळात टाकलं आणि शेवटी कंटाळून शेतकऱ्यानं मोटारच उचलून घरी नेऊन टाकली. हा फक्त एका शेतकऱ्याचा अनुभव नाही, महाराष्ट्रात अनेक शेतकऱ्यांचे पैसे घेत अशाच प्रकारे फसवणूक करणाऱ्या या सोलार कंपन्यांकडे शासनानं लक्ष द्यावं. संदीप खंदारे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची मागणी आहे की पेस डिजिटेक सोलार कंपनी व लेटिस सोलार कंपनी याच्यावर त्वरित कारवाई करून महाराष्ट्रातून बंदी घालण्यात यावी. सरकारनं तात्काळ लक्ष घालून या शेतकऱ्यांची झालेली फसवणूक शेतकऱ्यांना न्याय द्यावा, हाच शेतकऱ्यांचा आवाज आहे. अशीच वास्तव आणि शेतकऱ्यांच्या बाजूने उभी राहणारी बातमी फक्त GS9 Marathi.
जे सिनियर आहेत कंपनीचे त्यांना भेटून मोटर दोनदा गुजरातला गेली लेटेस्ट कंपनीच्या याच्यात, तरी ते मला नुसते उडवाउडवीचे उत्तर आणि पेस डिजिटेक कंपनीकडून कोणतीही मला मदत मिळत नाही. मी पेस डिजिटेक कंपनी यासाठी निवडली होती की नवीन कंपनी असल्यामुळे मला एक आत्मविश्वास होता, परंतु ही कंपनी एकदम फसवी आहे. या कंपनीचा कोणीही वाली नाही आणि मी देवेंद्र भाऊंना एवढीच विनंती करतो की ही कंपनी लवकरात लवकर तुम्ही बंद करावी, नसता ही हे एवढे शेतकऱ्याला फसवत आहेत. कंपनीचं नाव पेस डिजिटेक आणि मोटर देत आहेत लेटेस्टची. हे पाहे बघा तुम्ही, हे सोलार सगळं 8 महिन्यापासून बसवले, एक एक छटाक पाणी त्याच्यातून बाहेर आलं नाही. शेवटी मी लाईटवरची मोटार चालू करण्याचा प्रयत्न करून पाहिला, म्हणलं खरंच बोर आलं, पाणी गेलं का. नमस्कार, मी संदीप बाबूराव खंदारे, राहणार पिंपळखुटा, तालुका जिल्हा हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना विनंती करतो की पेस डिजिटेक कंपनी आणि लेटीज कंपनी या दोन्ही कंपनीचे सोलार पंप कधीही शेतात बसवू नका, नसता तुम्हाला मनस्ताप होऊन आत्महत्या करण्याची पाळी येईल. मी 8 महिने झाले या कंपनीसोबत माझे कॉन्टॅक्ट आहेत. गुजरातला दोनदा मोटर गेली कस्टमर केअरला, तरीसुद्धा मला वारंवार त्यांचे जे पेस डिजिटेक कंपनीचे जे वरिष्ठ आहेत पुण्याचे, ते वारंवार सांगत आहेत की तुमच्या बोरला पाणीच नाही. मी लेटीज कंपनीलासुद्धा खूप वेळेस प्रयत्न केले, ते म्हणत आहेत तुमची मोटार योग्य आहे. त्यामुळे तुम्हाला सांगतो मी, लेटीज कंपनी आणि पेस डिजिटेक कंपनी सोलारची कधीही निवडू नका, नाहीतर तुम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. मी 8 महिन्यापासून एवढा परेशान आहे की तुम्हाला सांगून फायदा नाही. शेवटी मी लाईटवरची मोटर टाकली, तरी तुम्हाला विनंती करण्यात येते की या दोन्ही लेटीज आणि पेस डिजिटेक या दोन्ही कंपन्या कधीही निवडू नका. आता लवकरच मी ग्राहक मंचाकडे तक्रार करणार आहे व शेवटी मुख्यमंत्र्याकडे सांगणार आहे की पेस डिजिटेक कंपनी आणि लेटीज कंपनी या दोन्ही कंपन्या ह्या सोलारमधून बंद करा, नसता शेतकऱ्यावर ह्या खूप अन्याय करत आहेत आणि शेतकऱ्याला 100% फसवत आहेत, 100%, 101% शेतकऱ्याला फसवत आहेत. त्यामुळे मायबाप जनतेला एवढीच शेतकऱ्याला विनंती आहे की लेटीज कंपनी आणि पेस डिजिटेक कंपनी कधीही निवडू नका. निवडली असेल तर ते पैसे भरू नका, एवढीच माझी विनंती आहे.